देशातली निवडणूक मोदींविरुद्ध कोणीच नाही, मोदींविरुद्ध कोणीच नाही. निश्चित मला वाटतं मधल्या काळात ते अमित शहा साहेबांना भेटले होते. त्यांच्या भेटीनंतर मला अपेक्षा आहे की त्यांचं समर्थन बहुधा भाजप आणि मित्रपक्षांच्या बरोबर राहील अशा प्रकारची अपेक्षा मला करायला हरकत नाही.
अ, राज्यातील निवडणुका ह्या मोदी विरुद्ध ठाकरे असं आहे असं संजय राऊत म्हणतात आहे तसं होतं.
देशातली निवडणूक मोदींविरुद्ध कोणीच नाही अशाच प्रकारची निवडणूक आहे. विरोधी पक्ष हतबल आहे, नेतृत्वाचा अभाव आहे. महाराष्ट्रातल्या जागा वाटप जर ते पाहिल्या तर काँग्रेसला फक्त सतरा जागा, एवढी कमी केविलवाणी परिस्थिती काँग्रेसची कधी झाली नव्हती. पारंपरिक सांगलीची जागा, पारंपरिक भिवंडीची जागा, या सगळ्या जागा चांगल्या जागा सोडून देण्यात आल्या आहेत आणि काँग्रेसची वळवळ फक्त सतरा जागेवर होते आहे. याचा अर्थच असा आहे की नेतृत्व महाराष्ट्राचं किती कमकुवत आहे हे स्पष्ट होत आहे.
सांगलीच्या जागेवर असं वाटतंय का की अ, काँग्रेस त्या ठिकाणी कमकुवत पडली त्यांचं अ,
काँग्रेस कमकुवत नव्हती त्या ठिकाणी, काँग्रेसचं नेतृत्व आज राज्यामध्ये ते कमकुवत आहे, त्याचा परिणाम आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.